हॅलो फ्रेंड्स, तर मी कुक्कू आहिरे, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग असा आहे की आज आम्ही आलो आहे अंतापूर ताराबादला. आता रात्री 2 वाजता आम्ही गाडीमध्ये आलेलो आहे आणि आता सकाळचे 5 वाजता आहे, आम्ही इथं पोहोचलेलो आहे. तर आता आंघोळ वगैरे करायची आहे आणि डायरेक्टली गड चढायचं आहे. तर चला तुम्हाला दाखवते. आणि हे बघा, आता आम्ही इथं बेड वगैरे केलेला होता गाडीमध्ये. मला काही शूट करता नाही आला कारण की खूप रात्र झाली होती आणि झोपही खूप आली होती. तर आम्ही गाडीमध्ये बेड वगैरे केला होता. तुम्हाला येताना आम्ही दाखवू नक्की पूर्ण बेड. आणि तर चला बघूया, मी तुम्हाला अंतापूर तारबाद दाखवते.
तर हे बघा, लाजो आता कुठं कोणाजवळ गेलेली आहे, ते तिच्या आईजवळ गेलेली आहे.
तर फ्रेंड्स, आता आम्ही एका काकूच्या इथे आलेलो आहे. आम्ही दरवर्षी इथेच मंडप वगैरे घेतो. तर आता इथे आलेलो आहे आम्ही, आंघोळ वगैरे करतो. सकाळ झालेली आहे तर, आणि फ्रेश होऊन आंघोळ करूनच जावं लागतं वर. तर चला ब्लॉग नक्की पूर्ण बघत राहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर चला बघूया. तर फ्रेंड्स, आता मी आंघोळ वगैरे केलेली आहे, फ्रेश वगैरे झाली, फ्रेश वगैरे होती आहे आता. तर दरवेळेस आम्ही रात्रीच जात असतो पहाडीवर चढायला, पण आता आम्ही दिवसा चाललो आहे. तर तुम्हाला पण दाखवायला मिळणार की किती 3-3 पहाड चढावं लागतात. तर ब्लॉग बघत राहा. तर चला बघूया.
तर हे बघा, लाजो वगैरे फ्रेश झालेली आहे. सकाळचे 6 वाजलेले आहे आणि आम्ही पण फ्रेश झालेलो आहे. हे बघा, ड्रायव्हर अंकल पण येणार आहेत, वर चढणार आहेत. प्रशिक पण आलेला आहे लाजूच्या सोबतीला, गौरी पण आलेली आहे. आणि ही बघा माकडासारखी वर चढलेली आहे पप्पाच्या पाठीवर. आणि खूप जास्त गर्दी होती, एवढ्या सकाळी सकाळी खूप गर्दी होती.
हे बघा, आता लाजो तिच्या पप्पाच्या खांद्यावर बसलेली आहे आणि खूप जास्त गर्दी होती, त्याच्यामुळे आम्ही पायी पायी निघालो होतो. आणि आता लाजूच्या पप्पांनी तिला कांगारू बॅगमध्ये टाकून घेतलेलं आहे आणि आता चाललेले आहे. सकाळी 6 वाजलेले आहे, तरी पण तुम्ही रस्त्यावर बघू शकता किती गर्दी आहे. तर आता प्रशिक पण आहे आणि गौरी पण आहे. आणि हे बघा इकडे लाजो दाखव, लाजो पण आहे. तर आता आम्ही पायी पायी निघालेलो आहे आणि सकाळीच निघालेलो आहे आणि ट्रॅफिक खूप जास्त होती, तर आम्ही आता पायी पायी निघालेलो आहे. आणि ड्रायव्हर अंकल गेलेले आहे, ड्रायव्हर अंकल गाडी घ्यायला गेलेले.
तर फ्रेंड्स, रस्त्याने व्हिडिओज काढत आहे तर सर्व मला हसताय आणि सर्व कंटिन्युअसली माझ्याकडे बघताय, तर मला कसं तरी वाटतंय, खूप लाज वाटत आहे. तर डायरेक्ट आता तुम्हाला डोंगर दाखवते मी. हे बघा, ही पहाडी आहेत आणि हे आता आम्हाला चढायचे आहे.
तर आता आम्ही ऑटो केलेला आहे, कारण की खूप दूर चलत जायचं तर रोड आहे आणि त्याच्यानंतर डोंगर चढायचं आहे. तर आता मी निघालेली आहे समोर, ऑटो वगैरे मधून उतरलो आम्ही. हे बघू शकता तुम्ही, लोक कसे मुंगी सारखे दिसत आहेत, हे बघा. तर आमची सुरुवात झालेली आहे आणि इथं काही पायऱ्या वगैरे पण नाही आहेत, दगड वगैरे, थोड्या पायऱ्या, थोडे दगड वगैरे चलून जायचं आहे वर. येताना तर खूपच डेंजर रस्ता आहे. हे बघा, हे पहिलं गड आहे, म्हणजे 3 मंदिर आहेत, 3 पहाडमध्ये 3 मंदिर आहेत, 3 पहाड चढून जायचे.
दीदी झाली त्याच्यानंतर मी आज पहिल्यांदा आलेली आहे आणि थोडीशी जाडी पण झाली आहे, म्हणून मला चलता नाही येत आहे. तरी बघू, कोशिश अभी जारी आहे.
हे बघा, हे सेकंड मंदिर आहे. खूप थकलो होतो, तर आता इथं बसलेलं आहे थोडंसं आणि लाजूला काही जायचं नाही आहे वर आणखी, कारण की ती सर्वात जास्त चालत होती मेन म्हणजे.
सो फ्रेंड्स, फायनली आम्ही इथं पोहोचलेलो आहे आणि आता 5 मिनिटाच्याच दूर आहे. आणि हे बघा लाजो आणि ही गौरी आणि लाजोचे पप्पा पण खूप थकलेले आहेत. तर चला बघूया आपण. तू थकली? थकली तू? तू खूप पायऱ्या चढली आहे ना ग? हा लाजो, तू खूप चढ.
हे बघा, हिचे पप्पा आता पूजेचं सामान वगैरे घेत आहेत आणि तसंच आम्ही निघणार आहे वर. पूजा झालं की लगेच रिटर्न होणार आहे.
हे बघा, आम्ही एवढ्या दूर चढलोय.
तर आमचे दर्शन वगैरे झालेले आहे आणि आता आम्हाला खाली उतरायचं आहे. कॅपॅसिटी तर काहीच नाही आहे, कारण की आता उतरायचं म्हटलं तर खूप भीती वाटत आहे, कारण की पूर्ण घसरता रस्ता आहे आणि प्लस पायऱ्या पण नाही आहेत त्याला. तर तरी पण जावं तर लागेलच. तर चला बघूया आपण रस्ता कसा आहे.
हे बघा, पायऱ्या नाही आहेत, पूर्ण दगड दगड आणि ते पण स्लीपी दगड आहेत. डायरेक्टली खाली घसरून जातं माणूस. लाजूचे पप्पा 2-3 वेळेस पडले. लाजूच्या पप्पाला माझ्यावर अजिबात विश्वास नव्हता, त्याच्यामुळे त्यांनी काही लाजूला मला दिलंच नाही आणि ते एकटेच उतरत होते. हे बघा, बाप रे, किती डेंजर रस्ता आहे. तर फ्रेंड्स, तुम्ही नक्की एक वेळेस अंतापूर ताराबादला जाऊन या, कारण की एवढा डेंजर रस्ता असून सुद्धा एवढे लोक जातात.
सो फ्रेंड्स, खाली आल्याबरोबर आता डायरेक्टली आम्ही झोपून गेलेलो होतो आणि जिथं कार्यक्रम वगैरे चालू होता तर तिथं पण काही गेलेलो नाही आहे आम्ही. आणि इथं खूप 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 म्हणजे खूप जास्त पाऊस सुरू झालेला होता, खूप पाऊस सुरू झालेला होता. आणि तितक्यातच आमच्या ड्रायव्हर अंकलचं बोट पण गाडीच्या मध्ये गेलेलं होतं. तर तुम्ही बघू शकता ड्रायव्हर अंकलच्या बोटाला खूप लागलेलं आहे. चला मी दाखवते. आणि आमची गाडी पण पंक्चर झाली होती, ते सुधारायसाठी ड्रायव्हर अंकल हे करत होते.
तर हे बघा, अंकलला लागलेलं आहे खूप. आता अंकल काय ड्रायव्हिंग करू नाही शकते, तर आता ड्रायव्हिंग करणार आहे लाजूचे पप्पा. आणि हे बघा, आमची गाडी पंक्चर झालेली आहे. आता काय माहिती, इथं खूप खेडगाव आहे, मेकॅनिक पण येतो की नाही.
तर तुम्ही बघितलंच असणार की खूप जास्त स्ट्रगल होता. यावेळेस आम्ही आलो पण खूप जास्त स्ट्रगल होता. पाऊस आला आणि गाडी पण पंक्चर झाली आणि जाताना पण खूप त्रास झाला. पण लाजोनी एवढा काही त्रास दिला नाही यावेळेस, पण इथं आल्यावर खूप जाम केला तिने पण. आणि कंटिन्युअसली वरचं खातीये. इकडे आहे का, यांना सांग, त्यांना सांग मी कंटिन्युअस वरचं खातीये म्हणा. हा, मला जेवण आवडत नाही, मम्मीने खूप मारलं.
खूप खूप मारलं सांगते ना, खूप मारलं मम्मी. हे बघा मला मारते आता. सांग त्यांना, मम्मीने मला खूप मारलं. सांग, खूप मारलं, खूप. मी खूप ललत होती, मी खूप किरकिर करत होती असं सांग ना. केली तुम्ही पप्पी दे मला. नोज.
हो, फायनली मेकॅनिक मिळाला नाही तर लाजूच्या पप्पाने मेकॅनिकचा रोल घेतलेला आहे आणि त्यांना सर्व काम येतं, सर्व ऑल इन वन आहे ते. तर आता तेच गाडीचं पंक्चर वगैरे काढताय.
आता माझा नवरा ऑल इन वन आहे, सर्व काम करून घेऊ, सर्वच येतं.
चला तुम्ही मेकॅनिक वगैरे बघा आणि आम्ही आता बाहेरचं काही खाऊन येतो. तर आम्हाला दिसलेली आहे फालुदाची गाडी आणि त्यात तिघांना प्यायची होती लस्सी, तर आम्ही लस्सी घेतलेली आहे आणि लाजूने कुल्फी घेतलेली आहे.
ये है थ्री इन बंदर, तीनों के साथ ये.
आणि कुल्फी खाऊन आम्ही डायरेक्ट झोपून घेतलेलं आहे सुस्त. आणि आता जेवण वगैरे करायला थांबायचं आहे, आता उतरायचं आहे. लाजूचे पप्पा आता उठवते ना आम्हाला जेवण करायला. तर हे बघा आता आम्ही जेवण करतो. आजचा ब्लॉग इथंच संपतो. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगला. Thank you.